कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहाँ रहते हो, हम बंबई रहते हैं. ये कोकनी लोग बनाते सबको.
स्टँडअप कॉमेडी शोच्या माध्यमातून मुनव्वर फारुकी हा प्रसिद्धी झोतात आला. त्याच्या शोला अगदी हाऊसफुल असा प्रतिसाद देखील कायम मिळतो. तसेच सोशल मीडियावरती देखील त्याचे रील बरेच व्हायरल होतात आणि त्यामुळं त्याचा एक मोठा चाहता वर्ग आता तयार झालाय. पण इतका प्रतिसाद मिळून देखील मुनव्वर आता एका वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. कोकणी माणसांविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून स्टँडअप कॉमेडियन मुनव्वर फारुकी यानं अखेर माफी मागितली आहे. कुणालाही दुखावण्याचा माझा हेतू नव्हता, ते शब्द माझ्या तोंडून अनावधानाने निघाले, अशा शब्दामध्ये मुनव्वरनं माफी मागितलेली आहे. मुनव्वर फारुकी नेमकं काय म्हणाला होता ते आधी पाहूयात.
पे होगा, ठीक है. तो अभी सब लोग सब लोग सब लोग बॉम्बे से ही है ना? कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय. कहां से? तलोजा. तलोजा. अच्छा, आज पूछ लिया कि कोई ट्रैवल करके आया तो तलोजा अलग हो गया, वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहाँ रहते हो, हम बंबई रहते हैं. ये कोकनी लोग सबको. कोकनी है तुम लोग?
Munawar Faruqui stand up comedy show करत असताना तो प्रेक्षकांना मुंबईतून सर्वजण आले आहेत ना असा प्रश्न विचारतो. तसंच कोणी लांबून प्रवास करून आलं नाही ना असंही विचारतो. यावेळी प्रेक्षकांमधील एक जण आपण तलोजा इथून आलो असल्याचं सांगतो. त्यावर मुनव्वर बोलतो की अच्छा, आज विचारलं प्रवास करून आलात का तर तळोजा म्हणून सांगत आहात. तळोजा मुंबईपासून वेगळा झाला, पण यांच्या गावातले जेव्हा यांना विचारतात की कुठे राहतात तर मुंबईत राहतात असं सांगतात. हे कोकणी लोक सर्वांना बनवतात असं वादग्रस्त वक्तव्य मुनव्वर फारुकी करतो. मुनव्वरचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. भाजप आमदार नितेश राणे यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
हा कोण मुनाफ फारुकी नावाचा हिरवा साप, याची जीभ जास्तच परत वळवळायला लागलेली आहे. ह्याला कोकणातल्या लोकांचे त्याबद्दल जास्त आपल्या स्टँडअप कॉमेडीमध्ये एवढंच टिंगल उडवण्याची अगर खाज असेल तर त्याच्या घरचा पत्ता आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आता लवकरच त्याला आता मालवणी हिसका असा दाखवतो दाखवायला लागेल की पुढच्या स्टँडअप कॉमेडी हा मालवणी करायला मध्ये करायला सुरू करेल. या हिरवा सापाला सांगेन, कोकणातल्या लोकांचा अगर अपमान करायची तू हिंमत करशील तर तुझ्यासारख्या हिरवा सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेव.
कोकणी माणसांविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून स्टँडअप कॉमेडियन munawar faruqui यानं अखेर माफी मागितलेली आहे. कुणालाही दुखावण्याचा माझा हेतू नव्हता, ते शब्द माझ्या तोंडून अनावधानानं निघाले अशा शब्दामध्ये मुनव्वर यानं माफी मागितलेली आहे.
सो हाय दोस्तों, uh, मैं यहाँ पे कुछ क्लियर uh, करने आया था, एक्सप्लेन करने भी आया था। और एक uh, कुछ वक्त पहले एक शो हुआ था और जिसमें जोक भी नहीं कहेंगे, क्राउड वर्क हो रहा था, ऑडियंस से इंटरेक्शन हो रहा था एंड उसके चलते uh, कोकण के बारे में कुछ बात निकली और मुझे पता था कि तलोजा में बहुत कोकनी लोग रहते हैं because मेरे बहुत सारे फ्रेंड्स हैं, लेकिन उसको थोड़ा आउट ऑफ कॉन्टेक्स्ट गया है वो चीज़ और लोगों के लिए कि उनको लगता है कि मैंने कोकण के बारे में कुछ बुरा बोला है, कि uh, मैंने कोकण का मजाक उड़ाया है। तो नहीं दोस्तों, आ, मेरा इंटेंशन बिल्कुल वो नहीं है। मैं अभी भी वही कहना चाहूँगा कि मेरा आ, जो वो इम्प्रोव था, वो क्राउड वर्क था, उसमें कॉन्वर्जेशन में ही वो चीज़ मेरे मुंह से निकली। लेकिन आ, मैंने अभी देखा कि कुछ लोग हर्ट हो रहा है और मैं as a stand up comedian और जो मेरा काम है हंसाने का, मैं नहीं चाहता कोई भी हर्ट हो और मैं बिल्कुल नहीं चाहूँगा कि कोई आ, किसी भी एंगल से हर्ट हो। तो मैं तहे दिल से आ, आप लोगों से माफ़ी मांगना चाहूँगा कि सॉरी आपको जिसको भी हर्ट हुआ है। आ, मैंने जिस पे जोक किया था वो लोग ने भी बहुत इन्जॉय किया था और शो पे भी बहुत सारे सब लोग थे, आ, मराठी लोग थे, मुस्लिम लोग थे, हिंदू लोग थे, सब लोग थे। बट अब इंटरनेट पे जब इस तरह की चीज़ आती है और ऐसी चीज़ हमारे सामने आती है तो पता चलता है। तो अगेन मैं यही कहना चाहूँगा कि हर्ट करने का कोई इंटेंशन नहीं था। मैं आप सबसे दिल से माफ़ी मांगता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आता या वादावरती पडदा पडलेला आहे. Kokan katta news, Ratnagiri.